नमस्कार नमस्कार वैभव दादा, चालू करा. आहे हो. ए, बाहेर घेऊन जा त्याला. पूजाताई नमस्कार. पूजाताई नमस्कार. काय चाललंय? झाला का चहा पाणी? वैभव दादा नमस्कार. नमस्कार वैभव दादा, लाईक डन, धन्यवाद. शी. अगं ने ना बाहेर त्याला. चांगलाच दूर झाला. हळूहळू. I am back. हा पूजाताई, तुमची आयडी चालू झाली, मी बघितलं. काय कसं काय झालं?
I am back, I am back. <laughs> पूजाताई बॅक झाल्या. हॅलो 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 हॅलो, माझी I D पहा. हो हो, तुमचीच I D आहे. शे. बघितलं मी, मला मेसेज आला ना दुपारी. काय झालं पूजा, बरोबर झालं ना सगळं? झाली चालू ताई. काय प्रॉब्लेम झाला होता हो? Hello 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 guys. बापरे, ते धूर केला ग मच्छर, आम्हालाच डोळे दुखायला लागले.
अगं मम्मी, तू काय दिसतंय?
मच्छर मरायच्या ऐवजी आम्हीच मरू, नाहीतर काय.
बाहेर नाही येत आता. फॅन लावू का?
नको, थांब जरा, जाऊ दे तिकडे बाहेर. हा का ताई? हा हा का? किती खुश मी आज ताई. होय ना, आनंद होणारच ना ताई. बरं झालं चालू झाला एकदा चांगलं, मस्त मस्त आहे, चालू झालं. तुषार दादा आले.
रडते कशाला?
बंदच करते तोपर्यंत दूर.
चालेल, बरोबर
झोपा हो झोप. नमस्कार तुषार दादा.
अजून फिरतोय.
राधे राधे राधे. झाला का चहा पाणी पूजाताई, तुषार दादा? मी रोज ट्राय करत होती पण आज चालू झाली. आज झाली चालू. काय केलं मग? काय ट्राय करत होता रोज? काय केलं नक्की?
मी दोनच मिनिटं, लगेच व्हायला लागले, दोनच मिनिटं.
दिवसभर पसरता राव, काय पसरता रा ताई राव तुम्ही. हा
बाबा.
हो, झालं झालं का सगळं तुमचं? <laughs>
रडते.
तुम्ही सांगा, तुमचं झाला का नाही? झाला की नाही? हो झाला ना, आमचं पण झालं सगळं. झाला चहा म्हणतायत पूजाताई. पूजाताईंची आली बघा I D, Pooja Giram, <laughs> Pooja's kitchen. अठ्याहत्तर ग्रॅम आलं बघा. आता पण झोप येत आहे तुम्हाला, चेहऱ्यावरून दिसत आहे. ओ बाबा, चेहऱ्यावरून मी झोपलेलीच नाही. तो धूर गेला, मच्छर चावा लागले म्हणून ते आमचंच धूर व्हायला लागला. <laughs> तुमचा झाला का चहा? हो झाला ना पूजाताई.
लावू का?
फॅन लावल्या परत मला धूर लागणार बघ लावून. कोण पूजा? मी नाही ओळखत. हा नाही ओळखत वय.
अगं अजूनच व्हायला लागले, ते भिजलं.
जाऊन दे तिकडे, बाहेर जाते तिकडे.
भा झालंय.
असू दे तिथंच, आत नाही येणार आता. नाही ओळखत पूजा ना. पूजा अक्का. हा ताई झोप झाली नाही वाटतं. नाही हो, धूर केला धूर. मच्छर मच्छर आले होते, मच्छर चावतायत म्हणून धूर केला.
अजूनच येतंय.
ते माझ्या डोळ्यात सगळा धूर.
ऐक बघ अगं.
बंद कर.
बंद करू का जरा?
पूजा ताई बंद कर, नको बंद करू, असू दे, फॅन बंद असू दे. हो का? धुवा किया है क्या? धुवा केलाय हो.
धुरी घातले धुरी.
ती लाईट लाव बाहेरची. काय चाललंय मग? हो हा का हुशार हुशार दादा ओळखत नाही तुम्हाला. कशी काय ओळखत नाही बघा. अठ्याहत्तर ग्रॅम हो, अठ्याहत्तर gram. <laughs> You who who are you? मी नाही ओळखत ताई. बापरे, कोण आहे बाबा? तुषार दादाची फेक आयडी आली काय बघा. बाबा माझ्या. नमस्कार ताई. नमस्कार दादा, नमस्कार. बै बस झालं, असू दे.
संपला.
काय चाललंय दादा, कशा आहात तुम्ही? नमस्कार ताई. तुम्ही दिसत नाही. दिसते ना मी, काय दिसत नाही? गजानन दादा झाला का चहा पाणी? फेक आयडीला ब्ल्यू मी हो. बापरे बापरे, फेक आयडीला ब्ल्यू देऊन ठेवलाय का मी? हा का पूजा ताई? हो ना, बसलो आहे. नाहीतर पूजा ताईंना ओळखलं असतं लगेच. चहा पाणी झाला का तुमचा दादा?
ब्लेड कुठे आहे?
आ
कडा सगळे काढले.
कशाचे?
ब्लेड सगळं काढले.
बसलो आहे. बोला बोला पटापटा.
होय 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 करत होते.
भया माझ्या कमेंट अडकल्या का काय?
उचललं कधी?
कुणाल नमस्कार कुणाल दादा. I am Pooja. नको टाकू ते. Hello guys, hello guys, hello hello. कोण पूजा? कोणती पूजा? देवाची पूजा का? <laughs> देवाची पूजा, हो देवाची पूजा. हो झाला चहा म्हणतायत गजानन दादा. पाऊस आहे का तिकडे तुमच्याकडे? तब्येत कशी आहे गजानन दादा? तुमचा झाला का चहा? हो झाला चहा झाला. पूजा ताई हसायला लागले. ताई आज झगा घातला. हो झगा घातलाय, सांगितलं ना तुम्हाला पण झगा घालून या, आला की झगा घालून. पूजा ताई हसल्याबद्दल धन्यवाद पूजा ताई. <laughs> मग पूजा ताईला घ्यायची ना. पाऊस नाही, ऊन होते आज. हा इकडे पण नाही पाऊस. होय पूजा ताई लाईव्ह का घेतली नाही मग?
पडल्या ना आता.
लाईक. रावण दादा आले बाबा. हा रावण दादा नमस्कार. हा लाईक करा सर्वांनी आठवणीनं. राधे राधे राधे. पूजा ताई मग लाईव्ह का नाही घेतली? हे ॲटो बंद करा ओ ताई, पहिलं <laughs> बंद कर जरासं. <laughs> बंद कर ग जरा. ॲटो बंद करू दे. हे थांबा करते. घेतली हो लाईव्ह. हा कधी कधी घेतली बाबा? मला तर काय माहितच नाही लाईव्ह घेतलेलं. ताईच ताई चाय पाणी हुआ क्या ना काय नाही. हा चाय पाणी झाला आमचा, तुमचा झाला का? लाईक डन, धन्यवाद गण गजानन दादा. वैभव दादा लाईक करा. डोकं खराब होतं हे फालतू कमेंट वर जातात, कमेंट वर जातात होय. मग बोला आता बंद केलं. ॲटो थांबवले, बसा पटापट आणि कमेंट करा. <laughs> लाईव्ह घेतली होती पूजा ताईंची, माहितच नाही पूजा ताई मला. चार वाजता होय? नाही मग चार वाजता नाही मी.
जरा एक्स्ट्रा चालू.
आमचं ना ना बंद होतं सगळं, आम्ही चार वाजता चार वाजता घेतली नाही माहिती पूजा.
आम्ही बद्दल.
उद्या येते उद्या.
राधे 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 पूजाताई. उद्या प्रमिला ताईचा बड्डे आहे पूनम ताई, सेलिब्रेटन सेलिब्रेट करू आपण ऑनलाईन. <laughs> होय का? प्रमिला ताईंचा बड्डे आहे का? बापरे, कसा करायचा ऑनलाईन, कसा करायचा पण? राधे राधे. ताई लाईक नसतो करीत, बरं नका करू. राधे राधे राधे. हो उद्या आहे, पण आपण कसा से सेलिब्रेट करायचा? फोन लावायचा फक्त है ना. राम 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 गजानन दादा धन्यवाद. हो या ताई. ओके ओके पूजा ताई येईन ना.
चायनात जाऊन शिकायला.
कोणती?
इंडियातली.
त्या तिकडे केक कापतील, आपलं आपलं व्हिडिओ कॉलवर त्याला
हॅपी बर्थडे म्हणायचं.
वा वाजवायचं आणि हॅपी बर्थडे म्हणायचं. टाळ्या वाजवायच्या आणि हॅपी बर्थडे म्हणायचं. वा वा माझ्या प्रमिला ताई बर्थडे थोडी ना करणार, नाही करायचे. पूजा ताई धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंट. राधे राधे पूजा ताई. ताई तुमचा बर्थडे केव्हा आहे? झाला माझा बर्थडे बारा जून, बारा जूनला झाला माझा. आपण करू ना त्यांचा बर्थडे. हा करूया की. पूजाताई धन्यवाद.
कधी होणार यार? हे जातील केवळ.
पूजाताई thank you. हा चालतंय रावण दादा. राधे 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 पूजाताई. ताई आपली लाईव्ह किती जण पाहता? किती आहेत बघा ना वरती तेवढेच. जियाताई तुम्ही प जियाताई तुम्ही आणि मी करू त्यांचा बर्थडे. हा चालतंय ना.
आता म्हणणार पूजा ताई.
पूजाताई धन्यवाद. निकिता तू गप बस.
आता मी हेच टाकते ना सारखी.
दे इकडे मोबाईल आणि तुझा. पूजाताई सपोर्ट इमोजी धन्यवाद धन्यवाद. काय चाललंय पूजाताई बोला. मजाक केली ओ, पाठवू द्या.
एवढं उशीर झाला.
हा हा. गजानन दादा धन्यवाद.
आणि ह्याच्यात माणसं किती आहेत मीच
कुठली माणसं तिची मजाक करत आहे ताई मी.
वाचले.
हा हा ओके ओके.
मग आता वाटलं चालू.
धन्यवाद धन्यवाद पूजाताई. गजानन दादा ताई मला चे चॅनेल बनवायचं बनवायचंय, काय करावं लागेल? चॅनेल बनवायचंय युट्यूबला सर्च करा ना, माहिती मिळेल सगळं. एवढं मला पण काय माहिती नाही, पण कसं आपण ईमेल I D खोलायची, आपलं नाव वगैरे टाकायचं आणि टाकाय सुरुवात करायची व्हिडिओ. निक्काला वाटलं खरंच <laughs> बोलला काय काय बोललो की काय. काय करावं लागेल तर माहिती युट्यूबवर पहा ना मग. हा मग तेच म्हणलं युट्यूबला सर्च करा वैभव दादा. गजानन दादा धन्यवाद. युट्यूबला सर्च करायचं चॅनल कसं ओपन करायचं, त्याच्यावर सगळी माहिती मिळते. काय निकिता? पूजाताई thank you धन्यवाद. गजानन दादा धन्यवाद. काय झालं हो तुषार दादा? हा बिलकुल चुप मत.
गजानन दादा thank you, धन्यवाद. काय नाही हो, असंच ताई स्टिकर. हा हा स्टिकर स्टिकर. काय चाललंय मग दादा तुमचं?
असं हे हे वाला आहे का हे वाला?
लावत फॅन.
काय?
ताई मी येते थोड्या वेळात. Thanks Maharaj. Gajanan दादा धन्यवाद. तुषार दादा निघाला होय तुम्ही? बाय बाय कराले का? चालले का काय माहिती तुम्ही जिमला?
अगं त्यांना वाळवायचं.
हा महाराज पहा युट्यूबला. येस ताई जिमला. हम्म ओके ओके, चालेल चालेल दादा.
हो कसे दिसतस?
का नेटवर्क नाही ना? आज शनिवार आहे, आज जिम लवकर बंद होत असते, बंद होत असतो. किती वाजता मग? चालू द्या ऑटो आता ताई. <laughs> ऑटो लावू द्या आता. गजानन दादा धन्यवाद. चालतंय या मग बंद झाल्यावर, जिम वरून आल्यावर या. जिम वरून आला की या मग. Hello guys, hello guys, hello guys. C C वाले कमेंट करा ना बाबा, वर बसले सगळे.
किती आहे?
पाच आहे ते. हो ताई तिकडून आल्यावर येतो. तिकडून आल्यावर येत आहे का? ओके चालतंय ना. हा आता आराम चालू आहे. ताई बाय, येतो साडेआठला येतो. बर बर वैभव दादा या या. Okay okay.
चालू आहे.
शेतात गेलो होतो आज. शेतात गेलेला होय? काय करायला गेला होता? दुसऱ्याच्या कामाला गेलेला होय? काहीतरी कामाचं पण बघितलं पाहिजे की काय घरात बसून करायचं. घरात बसून तरी काय, कामाचं पण बघितलं पाहिजे की. आणि कपडे शिवता ना तुम्ही, कपड्याचं काय झालं? साक्षीबाई, साक्षीबाई नाही आल्या, नाही आल्या अजून, येतील की येतील. थोड्या वेळाने येतील आता, काय माहिती काय येतात, कधी येतात. जेवण झालं का जेवायच? जेवण झालं तुमचं का नाही? रुपाली काय करते? Hello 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 hello. भाचीचा हात झाला नाही ना अजून, दुखतोय तो. हाय त्याच कमाय ना ते जो लोखंड लागलंय ना त्याच्या नाही बरा झाला अजून. पट्टी करावी लागते रोज. बँडेज. जास्त नाही शिवत. जास्त नाही शिवत, जीवावर येतं ते. का हो? का नाही शिवत? ते शेतातलं काम बरं का मग हे बरं? शेतातल्या कामापेक्षा ती बरं ना, घरात बसल्या बसल्या. आता शिलाई पण किती वाढली आता. सातशे आठशे रुपये शिलाई घेतायत आता.
जेवण बाकी आहे. खिचडी बनवत आहे खिचडी. हो का? आज खिचडी. शॉर्टकट म्हणजे खिचडी. शॉर्टकट खिचडीमध्ये झालं सोपं, साधं सोपं.